नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Divyakranti Academy च्या 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या विशेष मालिकेमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, भारताचा आधुनिक इतिहास हा स्पर्धा परीक्षेचा कणा आहे. तुम्ही कुठलाही पेपर बघा, 1857चा उठाव आणि त्यानंतरची राष्ट्रीय चळवळ याच्यावर प्रश्न हमखास असतो म्हणजे असतोच. आज आपण केवळ सणावळ्या इसवी सन पाठ करणार नाही आहोत, तर 1905 पासून 1947 पर्यंतचा जो प्रवास आहे तो एका गोष्टीसारखा समजून घेणार आहोत. बंगालची फाळणी का झाली, गांधीजींनी असहकार चळवळ का थांबवली आणि आझाद हिंद फौजची स्थापना कशी केली गेली, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. वही आणि पेन तयार ठेवा, कारण या व्हिडिओमध्ये आपण प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्ही दृष्टीने महत्वाचे पॉइंट्स कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया या ऐतिहासिक प्रवासाला. आपल्या लढ्याचा पहिला टप्पा सुरू होतो 1905 मध्ये. त्यावेळेचा व्हॉइसरॉय होता लॉर्ड कर्झन. याने फोडा आणि राज्य करा, डिवाइड अँड रूल या नीतीचा वापर करत 16 ऑक्टोबर 1905 ला बंगालची फाळणी अंमलात आणली. आणि कारण काय दिलं तर प्रशासकीय सोय. पण यामागचा खरा उद्देश होता हिंदू मुस्लिम एकता तोडणं. हा विरोध वंगभंग चळवळ किंवा स्वदेशी चळवळ सुरू झाली. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण ही चार सूत्री मांडली. वंदे मातरम हे गीत याच काळात स्वातंत्र्य लढ्याचं मंत्र बनलं. आता बघूया एक महत्वाचा टर्निंग पॉइंट. 1907 हे साल होतं. काँग्रेसमध्ये मतभेद वाढले होते. मवाळ गट म्हणजेच गोखले, फिरोजशाह मेहता आणि जहाल गटामध्ये होते लाल, बाल आणि पाल यांच्यामध्ये वाद झाले. 1907च्या सुरत अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये पहिली फूट पडली. त्यानंतर 1916 मध्ये दोन चांगल्या गोष्टी सुद्धा घडल्या. पहिली म्हणजे लखनौ करार, मवाळ जहाल आणि काँग्रेस मुस्लिम लीग एकत्र आले. आणि दुसरी म्हणजे होम रूल चळवळ. लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी स्वशासनाची मागणी जोरकसपणे मांडली. आता वेळ आहे गांधीजींच्या एंट्रीची. 9 जानेवारी 1915 ला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेवरून भारतात परत आले. सुरुवातीला त्यांनी चंपारण, खेडा आणि अहमदाबाद गिरणी कामगारांचा सत्याग्रह यशस्वी केला. पण 1919 हे वर्ष भारतासाठी काळा दिवस देणारं ठरलं. दोन मुख्य कारणं होती. एक म्हणजे रोलेट ऍक्ट, विना चौकशी कोणालाही अटक करण्याचा काळा कायदा, आणि दुसरं म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड. 13 एप्रिल 1919 ला अमृतसरमध्ये जमलेल्या निष्पाप लोकांवर जनरल डायरने गोळीबार केला. या घटनेने रवींद्रनाथ टागोरांनी आपली सर पदवी परत केली आणि गांधीजींच्या ब्रिटिशांच्या न्यायबुद्धीवरचा जो विश्वास होता तो विश्वास अखेर उडाला. मित्रांनो, आता सुरू होतं खऱ्या अर्थानं गांधी युग. 1920च्या नागपूर अधिवेशनात असहकार चळवळीचा ठराव पास झाला. एका वर्षात स्वराज्य अशी घोषणा गांधीजींनी केली. शाळा, कॉलेज आणि कोर्टावर बहिष्कार टाकला गेला. पण 5 फेब्रुवारी 1922 ला गोरखपूर जवळच्या चौरी चौरा येथे हिंसाचार झाला आणि अहिंसेचे पुजारी असलेल्या गांधीजींना हा सत्याग्रह, हे आंदोलन तडकाफडकी मागं घ्यावं लागलं. यामुळे चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू नाराज झाले. त्यांनी 1923 मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना केली.
पुढे 1927-28 मध्ये सायमन कमिशन आलं, पण या कमिशनमध्ये एकही भारतीय नव्हता, म्हणून सायमन गो बॅकच्या घोषणा झाल्या. याच लाठीचार्जमध्ये लाला लजपतराय यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्याचा बदला पुढे भगतसिंग आणि राजगुरू यांनी सांडर्सला मारून घेतला. आता 1929चा लाहोर अधिवेशन, येथेच पंडित नेहरूंनी पहिल्यांदा पूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि उजाडलं 1930 साल. मिठाच्या जाचक कराविरुद्ध गांधीजींनी दांडी यात्रा काढली. 6 एप्रिलला त्यांनी मीठ उचललं आणि सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. इंग्रजांना गांधीजींशी बोलणी करावी लागली. गांधी आयर्विन करार झाला, पण पुढे लंडनमध्ये झालेल्या गोलमेज परिषदांमधून काही निष्पन्न झालं नाही. उलट दलितांसाठी वेगळं मतदारसंघाचा विषय निघाला. यावर गांधीजींनी येरवडा जेलमध्ये उपोषण सुद्धा केलं आणि अखेर गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात ऐतिहासिक पुणे करार झाला 1932 मध्ये. या सर्वांचा परिणाम म्हणून ब्रिटिशांनी 1935चा भारत सरकार कायदा आणला, ज्याने प्रांतांना स्वायत्तता दिली. आता आपण स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर आहोत मित्रांनो. 1939 मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं. इंग्रजांची कोंडी करण्यासाठी 1940 मध्ये वैयक्तिक सत्याग्रह झाला. पहिले सत्याग्रही होते विनोबा भावे आणि मग आली 1942 ची क्रांती, चले जाव आंदोलन. जपान भारताच्या सीमेवर धडकला होता. गांधीजींनी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर करेंगे या मरेंगे हा मंत्र दिला. मोठे नेते तुरुंगात गेले, पण जनतेने क्रांती हातात घेतली. आपल्या महाराष्ट्रात सातारा येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रति सरकार स्थापन केलं. इकडे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं म्हणत आझाद हिंद फौजच्या माध्यमातून ब्रिटिशांवर आक्रमण केलं. आता स्वातंत्र्याची पहाट जवळ आली होती. 1946 मध्ये मुंबईत नौदलाचं बंड झालं. इंग्रजांना कळून चुकलं होतं की आता राज्य करणं शक्य नाही. भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी कॅबिनेट मिशन आलं, पण मुस्लिम लीगने पाकिस्तानचा हट्ट धरला होता. शेवटी व्हॉइसराय लॉर्ड माउंटबॅटन आले. त्यांनी 3 जून 1947 ला फाळणीची योजना मांडली आणि अखेर 15 ऑगस्ट 1947 ला भारत स्वतंत्र झाला. पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला आणि एका नव्या युगाची सुरुवात झाली. चला आता परीक्षेच्या दृष्टीने 10 महत्वाचे इसवी सन फक्त एका मिनिटात रिवाइज करून घेऊया. 1905 बंगालची फाळणी, 1907 मध्ये सुरत येथे पडलेली फूट, 1916 लखनौ करार आणि होम रूल चळवळ, 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड, 20 मध्ये असहकार चळवळ, 1923 स्वराज्य पार्टीची निर्मिती, 1930 दांडी यात्रा आणि सविनय कायदेभंग, 1932 ला झालेला पुणे करार, 1942 मध्ये झालेलं चले जाव आंदोलन आणि 1947 मध्ये भारतीय स्वतंत्र कायदा. तर मित्रांनो, असा होता आपल्या स्वातंत्र्याचा संघर्ष. हा इतिहास फक्त मार्क मिळवण्यासाठी नाही, तर आपल्या देशाची किंमत समजून घेण्यासाठी महत्वाचा आहे. तुम्हाला यापैकी कुठल्याही विषयावर, उदाहरणार्थ फक्त गांधी युग किंवा फक्त क्रांतिकारी चळवळ, डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Divyakranti Academy च्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.